Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
युथ आयकॉन शरीर सौष्ठव पट्टू सुहास खामकर यांची रेडेकर फिटनेस क्लबला सदिच्छा भेट. युथ आयकॉन शरीर सौष्ठव पट्टू सुहास खामकर यांनी इचलकरंजी येथील रेडेकर फिटनेस क्लबला सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रमोद बचाटे, दीपक माने सर, प्रवीण खोंद्रे सर, बापू सातपुते सर, मिलिंद कारंडे सर, सूरज माने सर आदींसह रेडेकर्स जिमच्या सर्व सदस्य यांनी त्यांचे पुष्पगुच्छ व छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती श्री शंभूराजे यांची फोटो फ्रेम देऊन स्वागत केले. यावेळी सुहास खामकर यांनी आपल्या जीवनातील व्यायामाविषयीचे महत्त्व, त्याचबरोबर एका सर्वसामान्य कुटुंबातून आतापर्यंतचा प्रवास, शरीर सौष्ठव स्पर्धेमुळे संपूर्ण देशात मिळवलेले नाव हे सर्वांच्या सहकार्यामुळे तसेच जिद्द, चिकाटी आणि परिश्रम यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाने साध्य झाले. आता नवीन एका फील्डमध्ये पदार्पण करत असताना फिल्म सिटीमध्ये काम करण्याची संधी प्राप्त झाली आहे. लवकरच एक चांगला चित्रपट राजवीर हा आपल्या सर्वांच्यासाठी प्रसारित होईल, तो सर्वांनी पाहावा असे मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार विजेते अजिंक्य रेडेकर यांनी आभार व्यक्त करताना त्यांच्या जीवनात व्यायाम तसेच बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये येणारे वेगवेगळे अनुभव, त्यातून घडत असताना प्रत्येक ठिकाणी सुहास खामकर सरांचे योग्य मार्गदर्शन या जोरावर आजपर्यंतचे यश संपादन केले. सुहास खामकर सरांनी प्रत्येक कॉम्पिटिशन ज्या पद्धतीने जिंकल्या, त्याचप्रमाणे त्याच्या पावलावर पाऊल ठेवत मी पुढील स्पर्धांची तयारी करत आहे. हे करत असताना कधी कुठेही अडचण आली की सुहास खामकर सरांचे योग्य मार्गदर्शन खूप उपयोगी पडते. आज सुहास खामकर यांनी जिमच्या व्यायाम करणाऱ्या युवकांना आपल्या वेगवेगळ्या व्यायामासंदर्भातील गोष्टी सांगून प्रेरित केले. याबद्दल त्यांचे जिमच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी जिमचे सर्व सदस्य उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.